स्वातंत्र्याचा ऐतिहासिक ठेवा असलेला ठाणे किल्ला अर्थात ठाणे मध्यवर्ती कारागृह पडघ्यात हलवणं ही संकल्पना हास्यास्पद आहे. त्या जागी पार्क उभारण्यामागे बिल्डर लॉबीचा डाव असून ठाणेकरांची अस्मिता जपण्यासाठी आम्ही या निर्णयाविरुद्ध लोकचळवळ उभारू, त्यापूर्वी या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. ठाणे कारागृह भिवंडीतील पडघा इथे हलवून ठाण्यात त्या जागी भव्य पार्क उभारण्यात येणार असल्याचं वृत्त प्रकाशित झाल्यानंतर आमदार केळकर यांनी या योजनेमध्ये बिल्डर लॉबीचा हेतू असल्याचा आरोप केला. गेल्या वर्षी पावसाळा अधिवेशनात याबाबत मी आवाज उठवला असून ठाणेकरांच्या भावना दुखवू नका असं आवाहन केळकर यांनी केलंय. ठाणे कारागृहाजवळच न्यायालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस मुख्यालय असल्यानं कैद्यांची ने आण करणं सोपं आणि सुरक्षित आहे. अशा वेळेला हे कारागृह वीस ते पंचवीस किलोमीटर दूर असलेल्या भिवंडीतील पडघा इथे उभं करणं हे हास्यास्पद आहे. तिथून कैद्यांची न्यायालयापर्यंत ने आण करताना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. असं असताना कारागृह हलवण्याचा निर्णय घेणं हे संशयास्पद वाटतं असं केळकर म्हणालेत. कारागृहाची कैदी क्षमता चार हजारापर्यंत असताना तिथे दहा हजारांच्या आसपास कैदी आहेत. त्यामुळे येथील यंत्रणेवर आणि सुविधांवर ताण पडतो. त्यामुळे इथे शेतीसाठी असलेल्या जागेवर विस्तारित बहुमजली कारागृह उभारण्याबाबत नियुक्त झालेल्या अधीक्षकांनी वेळोवेळी प्रस्ताव दिले आहेत. त्यामुळे या जागेवर विस्तारित बांधकाम केल्यास अतिरिक्त ताण दूर होऊ शकेल. त्याउपरही गरज वाटल्यास भिवंडीत विस्तारित कारागृह उभारता येईल. त्यासाठी हे ऐतिहासिक आणि ठाणेकरांना प्रेरणादायी कारागृह अर्थात ठाणे किल्ला पाडून भव्य पार्क उभारण्याची गरज नसल्याचं मत केळकर यांनी व्यक्त केलं. ठाण्याचा मानबिंदू असलेला आणि अपघातात उद्ध्वस्त झालेला अशोक स्तंभ नव्यानं उभारण्यात आला. तेथील हेरिटेज असलेल्या टाउन हॉलचंही नूतनीकरण करण्यात आलं. मुंबई ठाणे या मार्गावर धावलेल्या पहिल्या रेल्वेचं इंजिन ठाणे स्थानक परिसरात आणण्यात आलं. या कारागृहात म्युरल्सच्या रूपाने इतिहास जागवणाऱ्या स्मारकाचं काम प्रस्तावित आहे. ठाण्याची ऐतिहासिक ओळख जपण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत असून त्याला ठाणेकरांचाही पाठिंबा मिळत असल्याचं केळकर यांनी स्पष्ट केलं.